श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे संकष्ट चतुर्थी, तसेच उद्या बुधवार देखील आहे. बुधवार हा गणपती बाप्पाचा वार आहे. आषाढ महिन्यातील या संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, तर ते दूर होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय हे जरूर करावे.
तसेच
भरपूर वेळा घरामध्ये आजारपण असतं आणि हे काही आजारपण संपायचं नाव घेत नाही. तर घरामधील आजारपण असेल तर ते दूर करण्यासाठी आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. तसेच आपल्या घरामध्ये अशा काही व्यक्ती असतात त्या खूप नकारात्मक असतात, म्हणजे आपण काही व्यवस्थितरित्या बोललं तरी पण ते उलट उत्तर देत असतात किंवा त्यांचे विचार हे कायम नकारात्मकच असतात, कधीच ते पॉझिटिव्ह नसतात. तर अशा व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यात देखील आपण या वस्तू जरूर टाकाव्या. आपली जी गरिबी आहे, दारिद्र्य आहे ते सर्व या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकल्यामुळे नक्कीच दूर होतील.
काही
तर आता या दिवशी आपण कोणते उपाय करावे, तसेच गणपती बाप्पाची पूजा कशी करावी याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करत असतो, सेवा करत असतो, ती सेवा ही फलदायी ठरतच असते. आता जेव्हा आपण सकाळी झोपेतून उठू तेव्हा पहिल्यांदा आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण गणपती बाप्पाचं नामस्मरण करायचं आहे. 21 वेळा आपण गणपती बाप्पाचा ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे.
किंवा
तुम्ही माता लक्ष्मीचा कराग्रे वसती लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंद प्रभाते करदर्शन, आपण हा मंत्र 3 वेळा म्हणायचा आहे आणि आपल्या तोंडावरून हात फिरवायचा आहे. यामुळे आपला पूर्ण दिवस हा चांगला जातो व आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सदैव राहते. तर तुम्ही अगदी रोज जरी हा उपाय केला तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होत असतो व आपल्या घरामध्ये सुखशांती देखील येते. आता या दिवशी आपण गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. मग गणपती बाप्पाला आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. तसेच अभिषेक झाल्यानंतर हे जे काही अभिषेकाचं पाणी आहे त्यातील थोडं पाणी तुम्ही तुमच्या मुलांना प्राशन करायला द्यावं. यामुळे गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो व मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती देखील होत असते. मग अभ्यास असो किंवा नोकरी असो, मुलांना कोणत्याही कामामध्ये अडचणी अडथळे येत नाही. विशेषतः या दिवशी तुम्ही मुलांना गणपती अथर्वशीचे पठन जरूर करायला सांगावे.
पठण
मग तुम्ही 21 वेळा गणपती अथर्वशीष जर मुलांनी पठण केले तर मुलांची बुद्धी देखील कुशाग्र होत असते व त्यांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये अडचणी अडथळे हे येत नाही. तुम्ही प्रत्येक संकष्ट चतुर्थीला मुलांना गणपती अथर्वशीष किंवा गणपती स्तोत्र जरूर पठण करायला लावावे. पण आपल्याला हे 21 वेळाच पठण करायचे आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून मग तुम्ही श्रवण केले तरी पण चालेल. तसेच या दिवशी गणपती बाप्पाला अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पाची आपण विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहेत, मग जास्वंदीचे फूल असेल, तसेच 21 दुर्वाची जुडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, या सर्व गोष्टी आपण गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहे. गणपती बाप्पाजवळ शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहे. आपण जेव्हा आंघोळ करायला जातो तेव्हा आपण गरम पाणी घेऊ शकतो किंवा थंड कोमट पाणी घेतलं तरी पण चालेल. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. अगदी 2 थेंब गंगाजल टाकलं तरी पण चालेल. तसेच आपल्याला 21 दुर्वा या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. दुर्वा टाकताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत करत आपण या दुर्वा टाकायच्या आहे. आता तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला गंगाजल सहज मिळून जाईल. मग तिथून तुम्ही 10 रुपयाची बॉटल गंगाजलची आणू शकता. आणि जेव्हा पण एखादी शुभतिथी असेल तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल हे टाकायचं आहे. कारण की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर आपण पवित्र तीर्थस्थानी स्नान केले तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे आपल्याला मिळत असते. पण आपल्याला अशा पवित्र तीर्थस्थानी जाणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. आता जेव्हा आपण आंघोळ करत असतो तेव्हा आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा. आणि जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे. गंगा नदीचं स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि दुर्वा या टाकायच्याच आहे. अगदी एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या आजारी व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू आवर्जून टाकाव्यात. तसेच ज्यांना मंत्र म्हणणे शक्य होत नाही, मग लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील तर त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू टाकताना तुम्हीच ओम गण गणपतये नमः हा मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. तसेच या दिवशी आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आंघोळ झाल्यावरती आपण चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील काळ्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे नाही. मग तुम्ही पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. हे वस्त्र परिधान करून जर आपण पूजा सेवा केली तर ती पूजा सेवा गणपती बाप्पा नक्की स्वीकारतात व आपली सेवा देखील सफल ठरत असते. अगदी घरातील छोटे बाळ असेल तरी पण त्याला काळ्या रंगाचे वस्त्र आपण चुकूनही घालायचे नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.